नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे एकदम टकाटक असाल. तर आज आपण बनवतोय Shezwaan manchurian Frankie.
तर सगळ्यात आधी आपण डो बनवून घेऊया. तर त्यासाठी मी 1.5 कप मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ चवीनुसार टाकलेलं आहे आणि चपातीसारखं आपलं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित छान मळून झाल्यानंतर त्याला 10 ते 15 मिनटं रेस्ट द्यायचा आहे. तर आपलं कणिक आहे ना रेस्ट होते तोपर्यंत आपण मंचुरियनसुद्धा बनवून घेऊया. तर त्यासाठी मी एक कोबीचा कांदा घेतलेला आहे छोटा, ॲक्च्युली एक नाही घेतला, अर्धा घेतला, एक गुपचूप मी साईडला ठेवलेला आहे आणि तो व्यवस्थित किसून घेते मी. किसण्याऐवजी तुम्ही कटसुद्धा करू शकता बारीक बारीक असं, पण मी किसूनच घेते नेहमी मंचुरियन करताना. आता आहे ना आपल्याला किसलेल्या कोबीमध्ये मी जवळजवळ 1 वाटी कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे, 1 चमचा भरून मिरची पावडर टाकते, एक थोडंसं चिमूटभर असा फूड कलर टाकलेला आहे ऑरेंज कलरचा. तुमच्याकडे रेड कलर असेल तर रेड कलरसुद्धा टाकू शकता आणि चवीनुसार मीठ टाकते. आणि हे ना न पाणी टाकता आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, कारण कोबीला भरपूर पाणी असतं तर त्याच्यामुळे व्यवस्थित आरामात मळलं जातं. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि एका कढईमध्ये मी तेल गरम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे जे मंचुरियन्स आहेत ना ते मी फ्राय करते व्यवस्थित खरपूस असे. गॅसची फ्लेम आहे ना मी हायच ठेवलेली होती जेव्हा फ्राय करत होते, तर तुम्ही कमी जास्त करू शकता मध्ये मध्ये, कारण जास्त जर हीट झाली तर मग तुम्ही कमी करायचं आहे थोडंसं, फक्त लो करायचं नाही आहे. हाय टू मीडियम हीटवरच आपल्याला हे फ्राय करायचे आहेत, तेव्हाच ते क्रिस्पी होतात छान असे. तर आपले मंचुरियन बॉल्स बघू शकता तुम्ही मस्त असे रेडी आहेत. हे तुम्ही असेसुद्धा खाऊ शकता, पण आपल्याला ह्याची फ्रँकी बनवायची आहे. तर चला तर मग लगेच आपण ह्याच्यामध्ये जी फिलिंग आहे ना ती बनवून घेऊया, कारण खूप उशीर झाला होता नाश्त्यासाठी. तर आता मी एक कढईमध्ये थोडंसं तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि या तेलामध्ये आहे ना आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा आणि मिरची, मी एक छोटा कांदा घेतलेला आहे बारीक कट करून आणि एक छोटी मिरची घेतलेली आहे, लवंगी मिरची आहे जी तिखट असते ती. तर कांद्याला आहे ना 2 ते 3 मिनटं आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि त्याच्यानंतर आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. मी रेडीमेडच टाकते, तुमच्याकडे जर तुम्ही घरी बनवलेले असेल ना तर ते तुम्ही टाकू शकता. इथे साईडला बघू शकता तुम्ही, विहानसुद्धा मध्ये मध्ये येत होता लुडबुड करायला. तो म्हणत होता की मला वरती उचलून घे मम्मी, पण कसं कढई गरम आहे त्याच्यामुळे घेऊ शकत नाही आपण. आता ना आळं टाकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, कारण आळ्याची जी कच्ची टेस्ट आहे ना ती नाही आली पाहिजे म्हणून. तर आता ह्याच्यानंतर मी 1 चमचा मिरची पावडर टाकली आणि 1 चमचा आमचूर पावडर टाकली आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आणि 2 बटाटी बॉईल केली होती तीसुद्धा स्मॅश करून ह्याच्यामध्ये टाकलेली आहेत. आणि आपली बघू शकता फिलिंग रेडी आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला फ्रँकीसाठी ज्या शीट लागतात, जी चपाती रोल करायच्या असतात, तर त्या करून घ्यायच्या आहेत. तर मी जे मैदा ठेवलेलं ना रेससाठी, तर त्याच्या मी पातळ अशा चपात्या म्हणजे पोळ्या करून घेते आहे. जितक्या पातळ होतील तितक्या शक्य होतील तितक्या तुम्हाला पातळ करायच्या आहेत. आणि व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहेत दोन्ही साईडून. पूर्णपणे भाजायचं नाही आहे. भाजताना ही गोष्ट एक लक्षात ठेवायची की 90%च आपल्याला या भाजून घ्यायच्या आहेत, कारण आपल्याला नंतर फ्रँकी बनवतानासुद्धा त्यांना फ्राय करायच्या असतात म्हणून. तर माझ्या या सगळ्या ज्या शीट आहेत ना फ्रँकीच्या, त्या रेडी झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यावर आहे ना मी जो ठेचा बनवलेला शेजवान ठेचा, मी आता ऑलरेडी व्हिडिओ टाकलेली आहे ठेच्याची, शॉर्ट व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. अगदी एक नंबर झालेला आहे, तुम्ही कशासोबतही ट्राय करू शकता. मी आता फ्रँकीलासुद्धा तोच लावते, शेजवान सॉस, शेजवान ठेचा काही म्हणू शकता तुम्ही त्याला. आणि याच्यावरती मी थोडंसं मेयोनीज टाकलेलं आहे आणि ते सुद्धा सॉससोबत स्प्रेड केलेलं आहे. आणि इथे जी आपण फिलिंग बनवलेली होती ना बटाट्याची, तर तीसुद्धा टाकते. अगदी झटपट फ्रँकी रेडी होते. आणि ह्याच्यानंतर आहे ना मी मंचुरियनसुद्धा ह्याच्यामध्ये टाकलेले आहे. तुम्ही मंचुरियनची साईज छोटी मोठी कशीसुद्धा करू शकता, मी थोडी मोठीच ठेवलेली आहे. आणि आता ह्याच्यावरती आपल्याला टाकायचं आहे चीज, सगळ्यांचं फेवरेट. व्यवस्थित असं चीज ह्याच्यावरती टाकून घ्यायचं आहे, किसून घ्यायचं आहे मस्तपैकी. तुम्ही ह्याच्याऐवजी मॉझरेला चीजसुद्धा वापरू शकता. मी प्रोसेस चीज वापरलेला आहे. आणि ह्याच्यावरती थोडासा कांदा आणि आपल्याला हा असा प्रकारे रोल करायचा आहे. आपला रोल रेडी आहे आणि आता आपल्याला हे फ्राय करायचं आहे. तर आहे ना फ्राय करण्यासाठी मी इथे बटर यूज करते, तुम्ही ऑइलसुद्धा यूज करू शकता. माझ्याकडे बटर होतं त्याच्यामुळे मी बटर यूज करते, पण बटरमुळे खरंच खूप छान टेस्ट येते. जर असेल तर नक्की तुम्ही बटरनेच फ्राय करा. आणि इथे माझी मस्ती चालू आहे गोल गोल करून. तर इथे व्यवस्थित असं फ्रँकी फ्राय करायची आहे आपल्याला दोन्ही साईडून, कारण आतमधलं जे चीज आहे ना ते मेल्ट झालं पाहिजे, त्याच्यामुळे खायला नंतर खूप टेस्टी लागतं. आणि थोडीशी गरम असते त्याच्यामुळे मी टिश्यू पेपरने अशी रॅप करते, कारण गरम गरमच फ्रँकी खायला मजा येते, थंड झाल्यावर काय मजा येते नाही का. त्याच्यामुळे मस्त असं मी आता माझ्या हसबंडना देते. तुम्हाला जर Recipe आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.